नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यातील 75% जो पीक विमा राहिलेला होता मागच्या वर्षाचा, तर तो आता एक जिल्हे दिले त्यांनी या जिल्ह्यांमध्ये जवळपास 13 जिल्ह्यांमध्ये हे वाटप होणार आहे. हेक्टरी १८६०० रुपये ते म्हणताय, बट एवढे शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये डिपॉझिट झालेले नाहीयेत. जवळपास 5,000 ते 6,000, 7,000, मॅक्स टू मॅक्स 8,000 रुपये एवढे शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये हे डिपॉझिट झाले. तर राहिलेला जो पीक विमा होता तो राहिलेला पीक विमा आता या जिल्ह्यांच्या अकाउंटमध्ये जाणार आहे. तर भारतीय कृषी विमा जी कंपनी होती त्यांना मागच्या वर्षीपासून निर्देश देण्यात आले होते आणि परत आता मागच्याच महिन्यात एक अधिसूचना काढण्यात आली होती की ज्या कंपन्यांनी शेतकऱ्यांचे पीक विमा डिपॉझिट केले नाहीयेत अशा कंपन्यांना शासनाकडून मदत करण्यात आली होती आणि परत त्यांनाही त्यांचे जे काही पैसे राहिले ते पैसे त्यांनी शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये डिपॉझिट करावे असा एक GR आला होता. आणि त्या GRच्या अधिसूचनेनुसार आता भारतीय कृषी विमा कंपनी ही शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये पैसे डिपॉझिट करायला सुरुवात करते. तर ते जिल्हे कोणते आहेत आणि हा जो पीक विमा आहे हा पीक विमा सोयाबीन आणि कापूस याच्यासाठी लागू आहे. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कारण की महत्वपूर्ण अपडेट तुम्हाला मिळत असणार आहे. याच्यामधले जे जिल्हे आहेत ते बुलढाणा जिल्हा आहे मित्रांनो. बुलढाणा जिल्ह्यामधले 7 ते 8 तालुके याच्यामध्ये इन्क्लूड आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो यवतमाळ जिल्हा, यवतमाळ जिल्ह्यात पण जिल्हाधिकाऱ्यांकडून निर्देश देण्यात आले होते, ज्या शेतकऱ्यांचे पीक विमा पेंडिंग असतील त्यांचे तुम्ही लवकरात लवकर डिपॉझिट करा. त्याच्यानंतर जळगाव, नंदुरबार, सातारा, भंडारा, पालघर, छत्रपती संभाजीनगर, नंतर तुमचं मित्रांनो धाराशिव. धाराशिव जिल्ह्यासाठी एक स्पेशल GR आला होता आणि ती लढाई तिथले जे स्थानिक नेते होते, आमदार होते यांनी लढली होती. त्याच्यानंतर 284 कोटी रुपयांचा पीक विमा त्या शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये डिपॉझिट करायला सुरुवात झाली होती. त्याच्यानंतर मित्रांनो अमरावती, नंतर वाशिम, लातूर आणि सोलापूर. सो हे जिल्हे जवळपास 13 जिल्हे, त्या 13 जिल्ह्यांच्या शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये 75% पीक विमा, बट बहुतेक शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये 25% जो अग्रिम पीक विमा होता तो पण मंजूर अजून झालेला नाही. सो तो 25% आणि 75% असे ज्यांचे पेंडिंग असतील त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे येतील. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करत जा, लाईक करत जा, शेअर करत जा. धन्यवाद.